भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं.
प्रत्येक देवी देवतानं या तुळजाभवानीला आपल्या प्रिय वस्तू ज्या आहेत त्या भेट म्हणून दिलेल्या आहेत. तर आज जी रथ अलंकार पूजा आहे, सूर्यनारायणाने ही जी रथ अलंकारची पूजा आहे, आपला स्वतःचा रथ जो आहे त्या तुळजाभवानीला या विश्वाचं भ्रमण करण्यासाठी आणि या विश्वामधील या देवी भक्तांवरती आणि देवी देवतांवरती जो काही त्रास, अडचण, दुःख आहे त्याचं निवारण करण्यासाठी आणि या विश्वाचं भ्रमण करण्यासाठी सूर्यनारायणाने तुळजाभवानी देवीला आपला जो रथ दिलेला आहे त्या रथाची आठवण म्हणून आज तुळजाभवानी देवीला रथ अलंकार पूजा मांडली जाते व दिवसभर येणारे भक्त जे आहेत देवीचं अतिशय सुंदर असं रूप, जे देवी रथामध्ये बसलेले आहे, एक हातामध्ये चाबूक आहे, दुसऱ्या हातामध्ये घोड्याचा लगाम आहे आणि संपूर्ण जी मेघडंबरी आणि हा गर्भगृह जे आहे ते अशा पद्धतीने सजवलेला असतो की जसे काय देवी प्रत्यक्ष रथामध्ये बसलेली आहे. असं सुंदर अशी सजावट आज दिवसभर तुळजाभवानी देवीचे भक्त दर्शन घेऊन धन्य धन्य होतात.
आई
देव देव.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय.